Ashalata Upadhye girls school, Akkuj English medium स्कूलमध्ये अंमली पदार्थ विरोधी कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हाधिकारी आणि नशामुक्ती अभियान कन्या सबलीकरण योजनेअंतर्गत कार्यक्रम पार पडला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी भेट दिली. अकूज इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थिनींनी कराटेचे प्रात्यक्षिक सादर केले. विद्यार्थिनींनी नशामुक्ती प्रतिज्ञा घेतली. मुख्याध्यापक कुंदन जमदाडे यांनी व्यसनाचे दुष्परिणाम यावर माहिती दिली. कराटे, बॉक्सिंग, लाठीकाठी याची नेत्रदीपक प्रात्यक्षिके सादर केली. पालकमंत्री पाटील यांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या नशामुक्ती पोस्टर्स, निबंधलेखन प्रदर्शनास भेट करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, प्रभारी मुख्य अधिकारी नंदिनी घाणेकर, शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे आणि मोहन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, उपशिक्षणाधिकारी गणेश बांबुरे, नव महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, रितेश सेठ, संचालिका आणि मुख्याध्यापिका कांचन उपाध्ये, डॉक्टर पूनम उपाध्ये यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते.